नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आंबेळी खायला खिरेश्वरच्या जंगलामध्ये. बरेच दिवस ठरलं होतं की जरा या जंगलामध्ये जाऊया आंबेळी खायला. ही आंबेळी म्हणजे काय अनेक लोकांना माहीत नाही, तेच दाखवायचा आपला प्रयत्न आहे. मित्रांनो, हे हे आहे आंबेळीचं झाड. वेगळीच पानं आहेत ही, म्हणजे कलर सुद्धा वेगळा आहे. आता तुम्हाला आंबेळीचं फळ दाखवतो, हे कसं असतं ऍक्च्युली. पुढे हा, अरे खूप पिकले चांगली हे काय. आता हे आपण अगदी खिरेश्वरच्या जवळ आलोय आणि जवळच ही झाडं आपल्याला दिसत आहेत आणि ह्या जंगलामध्ये अशी भरपूर झाड आहेत. तर हा आपला मित्र सोनू आहे. हे बघा. आता हे आंबेळीचं झाड आहे, खूप उंच झाड असतं, तरी किती एक साधारणपणे 20 फूट हाईटचं हे झाड असतं. आणि आता याला छानपैकी आंबेळी लगडलेली आहेत.
ऐका ना, तुम्ही वाटाणे चलूच नका. का माहिती का, वाटाणे जर गेलो ना तर वाटाणे नेहमी लोक जातात, खातात. झाडांमध्ये घुसा ना इकडं.
तेच म्हणतोय ना, पण आडमार्गे घुसा.
आड मार्गाला घुसा.
बघा ही फुलपाखरं बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतंयत का? इतके मोठ्या प्रमाणे ही फुलपाखरं या ठिकाणी आहे. मगाशी मी सांगत होतो, जवळजवळ खूप म्हणजे तळहात च्या मोठं असेल आकाराचं, तळहाताची एवढी मोठी फुलपाखरं होती. इथं जरा थोडंसं त्यांची साईज कमी आहे, परंतु इतकी फुलपाखरांचा थवा तुम्ही कधी पाहिलं नसेल. हे पहा. हे बघा, आता हा आपला मित्र चाललाय, याच्या आजूबाजूला ही सगळे आहे, ही सगळी फुलपाखरं आहे. अक्षरशः फुलपाखरांचा थवा आहे या ठिकाणी.
अरे, हे कुठे घेऊन चालले आपल्याला? कोणतरी चुकायला लागलाय.
हे सापडलं का झाड? अरे, हे दोन किडे आहेत का एकच आहे? नाही, ते दोन किडे दिसतात.
नको ना. हो, जबरदस्त.
मला हे झाड दिसलं आंबेळीचं आणि त्याला भरपूर अशी आंबेळी आहे, पण हे पाय जवळच असल्यामुळं हे लोक जास्त घेत आहेत. आतमध्ये गेलं तर अजून आपल्याला जास्त मिळू शकतंय. तर हे ते आंबेळीचं झाड आहे.
जरा थोडीशी कच्ची.
हा, आता पिकायला सुरुवात झालेली आहे. घेऊ का?
हा, घ्या की.
धन्यवाद भाऊ.
हे घ्या, धन्यवाद नाही, घ्या तुमच्यासाठी ते.
अरे वा वा वा.
थोडीशी आंबट आहेत पण, कारण की आंबट गोड मिक्स आहे. हा ना, दे ना थोडीशी. आम्ही किती फिरलो, आम्हाला भेटली नाही राव. तुझ्या ह्याने द्या, तुझ्या प्रेमाखातीर दे. तू बाब इथलाच आहे का? ओतूरचे आहे? आणि कुठे भेटली? आणि आम्ही किती फिरलो माहितीये का? अर्धा पाऊण तास झालं फिरतोय, पण आंबे भेटलीच नाही असं समज. आईला पड ना पण ती.
बस भाऊ, चल, काय नको, बस बस.
ओके.
आम्ही घेतो ओला. Thank you. नाव काय तुझं? अजित. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. अजितने एकदम मस्त आणलेली आहे आंबेळी.
टबुरी टबुरी आहेत.
हा, एकदम पिकलेली आहेत पूर्ण.
हो ना. हा बघा, सगळ्यात महत्वाचं बघा ना, मांदा बघा ना याला किती आहे.
मांद म्हणजे हा भरपूर आहे, म्हणजे बी एकतर मोठी असती आणि
नाही काय? याच्यात एक बी पण असती. तुम्ही एक खाऊन बघा ना संदीप भाऊ, म्हणजे खरंच.
बघतो ना.
तुम्ही एक खा बरं.
एक काय, आता सगळीच खातो.
चव म्हणजे चव आहे म्हणजे.
आपण मग कच्च्या खाले ना, टेस्ट कळली नाही.
हा. थोडेसे आंबट गोड. ही ही पार ओरिजिनल डायरेक्ट.
आणि हे म्हणजे याचा वर्क लागतोय हाताला.
हम्म, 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 हम्म.
पॉलिश आहे.
जसं काय पॉलिश केले काय.
दिसतंय का याच्यामध्ये याचा रस कसा आहे बघा, एकदम लाल लाल ज्यूस आहे त्याचा, एकदम घट्ट. याच्यामध्ये दिसतोय का नाही काही माहित नाही.
हा, एवढं नाही पहा, दिसलं दिसलं आता.
हा. बी मोठी असती.
कधी कधी छोट्या पण बी असतात, अशा सपाट सपाट नाही का, अशा लांब गोळ्या.
आता हे जे हायवेला समजा माळशेज मार्गे जातात पर्यटक, म्हणजे थांबून घेतलं पाहिजे, चव चाखली पाहिजे.
हो हो हो
आणि काही पण असं हे नाहीये, हायजेनिक आहे, ओरिजिनल आहे.
म्हणून तर रानमेवा म्हणतो ना, निसर्गात उगवतं म्हणूनच रानमेवा झालं तो. चला, अजून जायचं आपल्याला. आंबेच खातो आपण, अजून शोधतोय आपण बऱ्याच ठिकाणी.
झालं झालं घरी.
आम्ही तर खाल्यात ना.
घाटत नाही इकडं.
व्हिडिओ झाले.